नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लाला लजपत राय यांच्या जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. लाला लजपत राय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाबमधील धुंडिके येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मुन्शी राधाकृष्ण अग्रवाल तर आईचे नाव गुलाबदेवी असे होते. लाला लजपत राय हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रसिद्ध क्रांतिकारक, राजकारणी आणि लेखक होते. त्यांना पंजाब केसरी या नावाने ओळखले जाते. लाला लजपत राय हे लाल बाल पाल या त्रिकुटामधील एक होते. त्यांनी पंजाब नॅशनल बँकेची स्थापना केली. लाला लजपत राय यांनी यंग इंडिया, महान अशोक, Lala Lajpat Rai writing and speeches अशी अनेक पुस्तके लिहिली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ते असे स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रजांविरुद्ध आंदोलनात पोलिसांकडून झालेल्या लाठीचार्जमुळे सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांचा मृत्यू झाला. आपल्या शेवटच्या भाषणात ते म्हटले, माझ्या शरीरावर लागलेला एक एक घाव ब्रिटिश साम्राज्याच्या मृत्यूचे कारण असेल. अशा थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.